चर्चा विनिमय करायला आणि पुढे आखणी कशी करायची विधानसभेच्या दृष्टिकोनातून जिल्हा परिषद पंचायत समिती महानगरपालिका नगर परिषद या संदर्भामध्ये आज शहराध्यक्षांपासून जिल्हाध्यक्षांपर्यंत महिला पुरुष उपाध्यक्ष सचिव नेते अशी बैठक बोलावलेली आहे आणि त्या बैठकीला स्वतः राष्ट्र मार्गदर्शक हा आजच्या दृष्टीने अत्यंत महत्वाचं आहे कारण त्या लोकशाहीला पूरक असणाऱ्या गोष्टी असल्यामुळे निवडणूक ही पक्ष अंतर्गत घ्यावी लागते आणि पक्षांतर्गत निवडणूक घेऊन पक्षाचा अध्यक्ष आणि जे काही नेतृद्य त्यांची नेमणूक करावी लागते आणि म्हणून आता तीन वाजता दादर कल्चरल दादर महात्मा कल्चरल सुरू आहे त्या निवडणुकीमध्ये मला असं वाटतं की हा संपूर्ण आढावा घेण्यासाठी बैठक परंतु तो काही ओपन आढावा घेतला जाणार नाही त्याचं संपूर्ण कामकाज सुरू झालेलं आहे आणि आता कार्यकर्ते काय बोलतोय त्यांना काय सांगायचं असेल किंवा साहेबांना त्यांना काय कराय मार्गदर्शन करायचं नांदगावकर साहेब लोकसभेला तुम्ही माहितीला पाठिंबा दिला होता आता विधानसभेची निवडणूक आहे आणि अत्यंत महत्वाची ही निवडणूक आहे काय भूमिका असेल त्याविषयी काय सांगाल स्वबळाची असेल माहिती सोबत जाण्या माहिती आता परिस्थिती कशी कशी बदलते त्याच्यावरती बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात आतापर्यंत तुम्हाला कल्पना आहे की आम्ही पक्षात जन्म झाल्यापासून आम्ही स्वतंत्र निवडणुका लढवलेल्या आहेत आणि या निवडणुकीमध्ये सन्मान्य नरेंद्र मोदी तिसऱ्यांना पंतप्रधान व्हावे अशा प्रकारच्या भावना साहेबांच्या होत्या जेणेकरून एक स्थिर सरकारी उत्तम शासन आणि प्रशासन चालावं आणि लोकांची कामं व्हावीत चांगल्या प्रकारचे निर्णय व्हावेत याच तो दिलेला पाठिंबा होता आणि त्याप्रमाणे आता देशाची पंतप्रधान झालेली आहे आता पुढची वाटचाल तशी काही <laughs>